अंधार पडला, उशीर झालाय. आणि इथं कोणती भाजी? बटाटा.
आज करायची बटाट्याची भाजी मस्तपैकी छान अशी. बऱ्याच दिवसातनं करायची. काय रोज बटाटा आहे का बाळा? बटाटा काय स्वस्त आहे का खायला रोज?
हम्म.
बटाटा लय महाग आहे, 50 रुपये किलो आहे. तेव्हा तरी खायचा आठवड्यात नाही एकदा, 15 दिवसातनं. नाहीतर आपल्या घरगुतीच भाज्या रोजच्या. चला, बेसन मेथीची भाजी, परत ना काय मटकी वाटाणा आमटी आणि काय आपल्या असंच रानातल्या भाज्या, शेवग्याची शेंग, फ्लावर, कोबी. म्हणलं आता बटाट्याची भाजी करावी.
हम्म.
चला म्हणलं बटाट्याची भाजी घालावी शिजाय, तवर आत्यान बापू येत्यात. भाजी शिजस्तवर धार काढून होईल. दळण दळण टाकून आलो मगाशी जाऊन. परत ना उद्या ह्यांच्या शाळेत बाजार आहे.
हम्म.
मग नंतर ना कोथमीर काढून आणली 50 पेंडी, ती लावली नीट धुवून, नीटनीटकी सगळी झाकून ठेवली. आता सकाळ जायचंय त्यांच्या शाळेत. मस्त व्हिडिओ काढून टाकते शाळेचा बाजार. कस काय बाजार आहे आता बघूया.
हम्म.
सकाळ तुम्हाला दाखवीन. जाणार आहे मी 9 वाजता. त्यांच्या मॅडमचा फोन आला होता म्हणून जायचं या. येईल मावशी येईल, पण आम्हाला गाडी, तुम्ही गाडी घेऊन गेल्यावर
आता काय करायचं मग?
बघू कसं होतंय. नाही तर ती पोरीला सोडून माघारी या आम्हाला 9 वाजता, म्हणजे मग जाऊ आपण तिघं परत माघारी.
हम्म. आणि मी ऐकायचं मार्क द्यायचं नाहीत सर.
का नेला आम्हाला 5 मिनिटं जा, असं काय तुला लगेच
हा, प्रत्येक जणाला कंपल्सरी ग.
काय?
नाहीतर बापू येतात आम्हाला सोडवाय सकाळच.
बरं तसं करा. तुम्हाला तिघाला पण कोथमीरच आणली उपटून, आता दुसरं रानात काय नाही, कोथिंबीरच आहे घ्यायची दोघा तिघांनी उली उली विकायचं तेवढंच आपलं थोडस.
बर. हम्म.
दुसरं काय आता द्यावं तुम्हाला. बाकीचे बरेच बरेच काय काय द्यायचे ती चपले आपापली घेऊन जातात हाय का नाही. असू द्या, येतात तवर आत्यान बापू बघूया आजीने काय केले आणले तवर देवावरून बघू.
बर, दाखवतो.
काय आहे ती? होय हो बापू.
मुळा मला आवडतो भाकरी बरं आणि मुळ्याचं कालवण आणि कारलं करा येत्यात म्हणतात.
हा
मी म्हणलं मला येऊन द्या गाड्या कसं असेल तसं. अहो शापा ही खाल्ल्यावर तसली ढेकर येते, म्हणजे चुकीचं नाही.
येते की.
आणि ते वायचं पाहुणं आहेत ना मुंबईला.
ती म्हणलं का मुळा खा?
नाही. ते काय ते काय म्हणलं, टीव्ही बघतो आम्ही बाप.
मग म्हणलं ती म्हणलं काय मुळा खा.
आणि ते अण्णाने धावलं बरं का हो मला, ते तुम्ही काय करता ती मला
हो ना.
काय
नाही कळत ती काय.
बर,
काय करतो?
टेटस.
अण्णाला विचारावं लागेल मला.
अण्णा म्हणला टेटस आहे होय अण्णा. हा, अण्णा गेला.
अण्णा गेला कुठं?
हा, तुमची जेवण झाली का?
चला, माझी भाजी शिजली या आणि
8 वाजल्या बघा.
भाकरी करायच्यात, धार काढून आली. अहो नाहीत वाजली ती, 12 वाजता जेवते ती.
असं आहे होय का?
हो.
इरबळ बसून असल्यामुळे होय.
हो.
बर.
जिरलं तरी पाहिजे की.
ए तसलं बोलू. ये जेवायला समधी पदशीर.
आणि
भाकरी व्हायच्यात की अजून, तर बरं जेवाय होय.
न पण त्यांना बोलवतो की.
हो ना.
हा, भाकरी का खातानी नाही आज सांगितलं म्या.
हम्म.
म्हणलं जेवतानी काढीत जाऊ नका गाड्या.
अहो तुम्हीच म्हणता जेवताना नाही म्हणलं, मग सगळं थांबवून म्हणलं चला आता आधीच काढावं सकाळ धरणं, एक तर बिजी तुम्ही, कसलं काम होतं तुम्हाला.
हा हा, हो बरोबर आहे.
तिकडे दादा पाणी दे मला.
हा, उद्यापासून आहेत दारी.
हो ना.
होय अण्णा, कोणाचा होता वायफाय ती काय तसलं होय? कमेंट भारी टाकते ती बर का.
ही एक ह्या
हम्म.
काय नाही मनासारखं मला वाटतं आका ताय बाय समधी हो.
मोठा
हो की.
हा, समधी बघणारी.
अहो बापू, तुम्ही खरंच लय चांगले माणूस आहे व, काय सांगायचंय.
अरे हाय म्हणून तर राहिलोय मी इतक्या दिवस. हा हा?
नाही बरोबर आहे व तुमचं खरं.
नाही तर मागच गेलो असतो की.
कशाला जायचं या?
काय त्याच सांगावा, दोन चार बाऱ्या मेलेलो.
हम्म.
हम्म?
त्यांना काय माहिती आता बापू.
काय
तुम्ही तुमचं काय कोटाळ आहे ती कशाला त्यांना सांगित बसलाय.
आता कुठं झालेलं काय करता हो, सांगितलं आपलं होय राजे.
नका सांगत जावा बापू, ऐकत जा तुम्ही वाईच.
नाही सांगित आता, एकदा सांगतो कोणी कोणी नवीन बघणाऱ्यांना.
नका सांगू, राहून द्या.
बर, आमचा गोटे गेलाय तिकडं.
कुठं?
काय मला माहिती आहे.
<laughs> मग कशाला सांगितलं?
आणि त्याचा व्हिडिओ बघितला का नाही
<laughs>
कोण्या?
तुम्ही?
मला नाही कळत त्याच काय असत ते.
बघायला कळत नाही
नाही येत मला ते.
अहो नुसतं टाका की कुंभमेळा.
कुंभमेळा टाकला तरी नाही येत आणि काय नाही येत.
बघू दे बरं, मोबाईल मी देते लावून.
येतय येतय.
काय देते तुला ऊन.
अयो आता दूर फुकावं सगळं काळ दिसायला लागले व्हिडिओ मध्ये तर. चला बाया, भाकरी करायच्या, चिरून चिरून पार त्याचं बिलबिल केलं बापून ते. चला.
हा. चला आता जातो झोपायला. येऊ
<laughs> झोपाय चाललं, चल.
हातरून करून ठेवतो मस्त पैकी बाजूवर आणि झोपतो.
हा जा, जपड दिशी.
हा
मोबाईल द्या.
हा, काढ.
हो का, आमची कुत्री तर बसल्या ती, ह्यांना भाकरी टाकायच्या होत्या. चला आता ह्यांना आधी भाकरी टाकून द्या, नाहीतर ही काही सुसून द्यायची नाही. ग बसल्यात हिल तर लयच गार लागते, काय सांगून उपयोग या. एकले पटांगणात बसले, त्याचं काय वय नसतं, भाकरी टाका नका टाकू. ती तिकडं पटांगणात ना इकडं काय अलीकडे येत नाही. आणि हो का, छान असं मस्त वातावरण झाले, लाईट ही चकाचक लावल्यात. आणि असू द्या, बाय सगळ्यांना, गुड नाईट, शुभरात्री. थांबा तुम्हाला लगेच भाकरी टाकते.